तुमचंही गुडघ्याचं दुखणं वाढलं आहे का? बघा, आता आलेलं वर्ष 2024 हे शनीचं वर्ष आहे. जर आपण न्यूमरोलॉजी वाईज गेलो तर शनीचं वर्ष म्हणजे 8 नंबर हा शनीचा नंबर आहे आणि 2024 याची टोटल केली तर 8 नंबर येतो. ज्यांची कोणाची शनीची दशा असेल, मग ती महादशा असो, आंतरदशा असो किंवा इतर कोणती दशा असो, तर त्यावेळी आपल्याला गुडघ्याचं दुखणं किंवा कमरेचं दुखणं नक्कीच वाढतं. जर तुम्हाला वाटतंय की तुमची गुडघेदुखी वाढली आहे तर मी तुम्हाला आज एक वैदिक स्विचवर्ड देणार आहे. एक तर तुम्ही शनी मंत्र करू शकता, नाहीतर हा वैदिक स्विचवर्ड तुम्ही तुमच्या गुडघ्यांवर आपले जे हात आहेत ते ठेवून तुम्ही बोलू शकता. हा वैदिक स्विचवर्ड आहे शनिदेव विरुज. शनिदेव विरुज तुम्हाला बोलताना फक्त तुमचे हात एकदा रब करायचे आहेत आणि मग तुमचे हात जसं आपण आशीर्वाद देतो तशा पद्धतीने तुमच्या गुडघ्यावर, जर दोन्ही गुडघे दुखत असतील तर दोन्ही गुडघ्यांवर तुम्ही हात ठेवू शकता आणि अगदी टच न करता साधारण अंतर ठेवून तुम्हाला गुडघ्यांसाठी शनिदेव विरुज, शनिदेव विरुज, शनिदेव विरुज असं सतत चॅन्ट करायचं आहे. असे केल्याने तुम्ही बघाल की हळूहळू तुमच्या गुडघ्यांचं दुखणं कमी होत आहे. जर तुम्हाला उपाय फलदायी ठरला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.